शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी एक दिलासादायक बातमी समोर आलेली आहे. 2025 मध्ये झालेल्या अतिवृष्टी आणि अवकाळी पावसामुळे ज्या शेतजमिनींचे शेतकऱ्यांचे नुकसान झाले होते, त्यासाठी शासनाने नुकसान भरपाई आता मंजुरी केलेली आहे. या निर्णयामुळे नैसर्गिक आपत्तीचा फटका बसलेल्या शेतकऱ्यांच्या आयुष्यात आता थोडी तरी आर्थिक स्थिरता येईल असं वाटत आहे. तर त्या ठिकाणी या ठिकाणच्या 22 जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी नुकसान भरपाई जमा झालेली आहे, निधी मंजूर झालेला आहे. जवळपास 2920 कोटी रुपयांचा GR पैसे जमा झाल्याचा GR त्या ठिकाणी आलेला आहे. तर कोणते 22 जिल्हे आहे, त्याची यादी काय कशी आलेली आहे, त्याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पुढे जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, एक तुम्हाला विनंती आहे की तुम्ही जर ह्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओला लाईक केल्याशिवाय पुढे जाऊ नका. तर आपण कोणताही वेळ न घालवता लगेच व्हिडिओला चालू करू. चला तर जानेवारी 2025 राज्यात झालेल्या अतिवृष्टी, अवकाळी पाऊस आणि पुरामुळे शेतीच्या मोठ्या प्रमाणात काही ठिकाणी भरपूर नुकसान झाले आहे, तर काही ठिकाणी पाऊसच झालेला नाही. तर अशातच याचा सर्वाधिक फटका नांदेड जिल्ह्याला बसलेला आहे. तर त्याच्या आत्तापर्यंतच्या अंदाजानुसार राज्यात सुमारे 39 लाख एकर शेतीचे नुकसान झालेले आहे. तर यात फळबागा असतील, शेतजमीन असेल, जनावरे असतील, घरे असतील आणि पिकांचं नुकसानचं आहेच आहे. तर यातील अपेक्षित खर्च कोणता आहे? तर या सर्व नुकसानीसाठी शासनाला 3000 कोटी रुपयापेक्षा जास्त निधीची तरतूद करावी लागणार आहे. तर कोणते जिल्हे बघा, या सध्या सध्या मी काय सांगतोय, सध्या खालील 8 जिल्ह्यांसाठी तुम्हाला मी सांगणार आहे, त्या जिल्ह्यांसाठी नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. तर 1 नंबर आहे बघा रायगड, 2 नंबरला रत्नागिरी, 3 नंबरला सिंधुदुर्ग, नागपूर, वर्धा, चंद्रपूर, 7 नंबरला हिंगोली आणि 8 नंबरला सोलापूर. या ठिकाणी हे 8 जिल्हे सध्या तरी पात्र झालेले आहेत. तर या ठिकाणी 84,346 शेतकऱ्यांसाठी एकूण 73 कोटी 54 लाख 3 हजार रुपये त्या ठिकाणी जमा झालेले आहेत. तर बघा, नागपूरसाठी 7,451 शेतकरी आहेत, त्यांना 3.92 कोटी, वर्ध्यात 2.5 कोटी, चंद्रपूरमध्ये 7.5 कोटी, हिंगोलीत 18 लाख रुपये, सोलापूरमध्ये 60 लाख रुपये. तर कोकण विभागात आहे त्या ठिकाणी 1875 शेतकऱ्यांसाठी 37,40,000 रुपये मंजूर झालेले आहेत. त्या ठिकाणी रायगडमध्ये 1000 शेतकऱ्यांना 11 लाख रुपये, रत्नागिरीमध्ये 550 शेतकऱ्यांना 13 लाख रुपये <clears throat> आणि सिंधुदुर्गमध्ये 350 शेतकऱ्यांना 12.5 लाख रुपये त्या ठिकाणी एवढे त्या ठिकाणी शेतकऱ्यांना पैसे मिळणार आहेत. तर याचे पैसे कधी मिळणार आहे? तर ऑक्टोबरच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यापर्यंत निधी वितरित होण्याची या ठिकाणी दाट शक्यता आहे. इथपर्यंत माहिती आपल्याला मिळाली आहे. तर या ठिकाणी अजून देखील पंचनामे अजून नुकसानीचे चालू आहेत. तर तुमचा कोणता जिल्हा येतो, तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून येता ते कमेंट सेक्शनमध्ये नक्की.